नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू फॅशन टी व्ही मराठी स्त्रियांनी किंवा जाड स्त्रियांनी कशा प्रकारच्या कुर्तीज घालाव्या जेणेकरून त्यांना त्या कुर्तीमध्ये थोडा स्लिम लुक येईल किंवा कमी जाड दिसतील तर त्या कुर्तीज कोणत्या ते, कुर्ती ते आपण आजच्या या व्हिडीओ मध्ये पाहणार आहोत लोअर बॉडी किंवा मांड्यांचा भाग हा जास्त जाड असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या शॉर्ट कुर्तीज ज्या मांड्यांच्या जाड भागावर येऊन थांबतात तर अशा प्रकारच्या कुर्तीज घालणे शक्यतो टाळावे कारण यामुळे तुमचा मांड्यांचा भाग हा जास्त जाड दिसतो आणि संपूर्ण लोअर बॉडी सुद्धा हे हेवी वाटते त्याचप्रमाणे जर तुम्ही शॉर्ट कुर्ती घालत असाल तर त्यासोबत अशा प्रकारच्या लाईट कलरच्या किंवा न्यूड कलरच्या चुडीदार घालणे टाळावे कारण शॉर्ट कुर्ती सोबत अशा प्रकारची चुडीदार घातल्यामुळे तुमची लोअर बॉडी ही अजून जास्त जाड दिसते जर तुमची लोअर बॉडी ही जास्त जाड असेल तर अशा प्रकारच्या टाईट कुर्ती घालणे सुद्धा बंद करा कारण टाईट कुर्तीमुळे तुमचा हिपचा एरिया हा खूप जास्त जाड दिसतो लोअर बॉडी हेवी असल्यास अशा प्रकारच्या फ्लोई कुर्तीच घाला कारण त्यामध्ये तुमची लोअर बॉडी ही हाईट होते किंवा झाकली जाते तुमची अपर बॉडी हे जर हेवी असेल तर अशा प्रकारच्या शॉर्ट स्लीवच्या किंवा ज्या स्लीव्ह या बस्ट एरिया जवळ येऊन थांबतात तर अशा स्लीव च्या कुर्तीज घालणे प्रेफर करा त्यामुळे तुमचे दंड हे कमी जाड दिसतात आणि तुम्हाला स्लिम लुक मिळण्यास मदत होते अप्पर बॉडी हेवी असल्यास बंद गळ्याच्या किंवा छोटा नेक असलेल्या कुर्तीज घालणे सुद्धा शक्यतो टाळावे तर त्याऐवजी तुम्ही थोडा डीप नेक असलेल्या कुर्तीज घालणे प्रेफर करू शकता कारण त्यामध्ये तुम्हाला स्लिम लुक मिळण्यास मदत होते व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल ला सबस्क्राईब करा